मित्रांनो, बायको बघा रील काय बघते. मटण खाल्ल्यानंतर काय फायदा होतो? एक स्टॅमिना वाढतो, दोन रक्त पातळ होत, तीन कप कप मोकळे होते, आणि चौथा काय बघून सांगते म्हणती या मोबाईल लॉक काढून गेली रील तोपर्यंत. तर कोण कोण मटण खातंय सांगा. आज काय सोमवार आहे, बरं कोण खाय खात नाही, पण उद्या मात्र नक्कीच बेत करू का नको? मटण खाल्ल्याला चांगलं नसतं हे ना अण्णा, चांगलं असतं का नाही? होय अण्णा.
हौसानं खायचं कवा तर,
<laughs> ए अण्णा सुद्धा पलटी आणली बरं का. <laughs> अगं डोळे डोळे जातील सारखं टकरे टापरी काढ की जरा.
हौसानं खायचं कवा तर.
आता आली कडधान घेऊन, कडधान घेऊन आली.
आ कसं आहे, कुणा घरात सुख नाही, नुसतं मोबाईल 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 आहे बघा. बघितलं का?
बिस्किट खायचं,
हा
बिस्किट खायचं का?
हा की
कप होते ना पातळ कराय पुन्हा मटण खाय.
बिस्किट खाल्लेला फायदा, दात किडत्यात, गप होत्यात.
वाट भरत
नाही बिस्किट बरं.
भरतय.
वाव, काय म्हणते बघा ती
तांब्यात बुडवून काय रे
आणू आमची बघा तांब्यात बिस्क बिस्किट बुडवून खातीये.
कोणी घेतलं काय तुझं काय?
मी सुद्धा लय पहिलं बघा पाण्यात बुडवून बिस्किट खायचो, छान लागायची. पण आता आता जसं कळत झालो, शहाणा झालो तसं.
आता तिला आता पोरं झाल्यावर शान झाले तुम्ही.
<laughs>
म्हणजे किती वर्ष झाल्यावर शान झाला?
आलं आलं आलं, मी आता जाणार आहे.
तेवढी वर्ष होस तर मला बी खावं लागतंय.
आलं वैताग आलाय आज लय कापार तो काय लागले पाठपासून गाडी आणतो या. झोपतो जरा आज बायको या मांडीवर जरा बिरमाना जरा साहेब दाब की डोकं जरा.
इथं काय वर पडलंय? कुणाचं नख वर पडलाय इथं?
ते ते आता काय आठवत नाही कोणी वाढला नेमका,
हं? म्हणजे कोणी कोणी म्हणलं ते ना
लय जणीनं वाढलं होतं.
नाव आठवण नाही.
हा
हे कसलं झालं इथं?
बरं असं डोकं दाब की जरा, लय डोकं दुखतंय.
विषय चेंज करताय?
हम्म डोकं दाब जरा, दाब की
हा
दाब अगं डोकं. काय नाही माणसाची जिंदगीत बघ, मी मेलं म्हणजे गेलं.
लय मला मरायचं तुम्हाला येतं मग तोंडात सारखं.
तो उठला की रडतच नुसतं खातो, पण पोरीनं खात नाही.
काय आपण चाकरीचा गडा या धरतीवरचा. डोकं दाबाय सांगितले तुला, केस गोंधराय नाही सांगितले.
केस पातळ झाले ती बघते.
चुकारपणा करते का अण्णा? बघा तुमची लेक किती चुकारपणा करते, ती पण तुमच्या देखत.
अण्णा गेलं.
अण्णा गेलं मावशीकडे चार्जिंग लावाय मोबाईल.
मावशीकडं का चार्जर नाही काय तर?
गेली ती रानात गेली आता काढताना घेऊन येताना मी बघितली वरच्या रानात गेली पळ पळ.
अण्णा सकाळ धरणं मोबाईल बघत बसली.
मग काय करावं, करमत नाही. पोरं आली ते दीदी म्हणे आल्या जरा करमतय
पोरी असं नाना जायचं आहे.
बोलते
जायला पावणे पाच वाजले.
हात एक दुखतोय मायंदा, काय डोसकं चालू ना.
हम्म काय त्यातलं खादी ही
तुझ्या हाताचा वास हा तुरीसारखा या लागलाय.
तुरी आणल्या ते उपसर तुरीच्या शेंगासारखा येतोय ना.
कुपूर चोळ की जरा. लय मायंदा दुखतोय कुपूर, काय पेठवा का त्याला.
काय काय
जसं दोघं ठीक आहे तर कवर बसवून घेऊ.
आई बघा सेवा करायची माझी अशी, कुपूर दाबायची.
हम्म
ते बोट कवर बसवून घेऊ म्हटलं ते.
हम्म
कारण ते आत पडलं म्हणजे लय अवघड होईल. अंतर लय पडलं, बरोबर पडलं पहिल्यापेक्षा.
का म्हणते अण्णा ग?
ते वरच तुटलेली वरची कप्पी बसवायची म्हणते ते.
कसली कपी?
तुम्ही आणलंय की ते ते जास्त वर आलंय उचलून म्हणते तर मोडलंय.
हा हा हा.
बरोबर काय झालं, हादऱ्या हादऱ्या ते पप्पा पोल टिकले आता वरती.
का झालंय बापू खोकायला र?
बघतोय.
ठसका आल्यामध्ये ना काय करावं,
मित्रांनो आज माझी तब्येत बरोबर नाही बरोबर. मी आपलं सकाळ धरणं हसून घालवते सगळं, पण जागरण मी केले दोन तीन दिवस ही पळापळ लय झाली माझ्या मागे, ती माझ्या अंगाचं ताटल्यागत झालंय बाबा.
झोपायचं जरा.
कशात झोपतेस? पहाटे तीनलाच तू आवा चार वाजले चार वाजले चार वाजले, आवा पावणे चार वाजले पावणे चार वाजले करत या.
मग गेलो टायमिंगला म्हणून तर गावलो.
आता कशाचं टायमिंग काय, लय बेकार. मी आता आजारी पडतोय, लय दिवस झाला आजारी पडलो काय.
मी पडते, मला सर्दी व्हायला.
आता तू चोळ माझं, मी चोळतो तुझं.
माझा हात पाय नाही दुखत, माझं नाक दुखतंय, सर्दी झाली. नाक चोळता का?
नाक दुखतंय हा.
नाक चोळून मला एकदाच गप करत.
<laughs> तू टापरी का बांधली?
ते गेल ती कडदानं काढाय म्हणून बांधली होती. आता दोन तीन दिवस झाले तेल नाही, डोकं राय विचारलं हे दुखायला लागले.
विचार की आता.
आता उद्याच विचारायचं तुमच्या आजीची सावडाय झाल्या.
हम्म ते अजून हाय माती उद्या सकाळ जायला लागा अजून. पोरं शाळेत अजून आणायची येते.
ते कसं खात यावं तांब्यात टाकले ते बिस्किट ना असं वरापते हाताने.
काय गाणी लावली तिथं, माणसं खोडीलच निघाली ती आजकाल.
का हसते ग? हा
तुमच्या बोलण्याला
खोडील निघली का नाही?
तुमच्या आणि जाय का नाही
मी जसा खोडीला तशी मी माणसं बी निघाली खोडीला.
जशाच तसं असतंय.
चोळगे जरा जेवल्या ग.
जेवली नाही दुपारचं मी. सकाळी जेवायला लागली तर वर जरा दुखायला लागलं.
लय बेकार हात दुखते माझा अगोदर कोपरापाशी कोपरापाशी हात बारीकच झाला आता अलीकडं अलीकडं.
बारीक झालाय आता मग. दूध काढायला पाहिजे तुम्ही मशीन. हा एकशे बारीक होऊन जाते.
देऊ का रे बिस्किटचं पुढं खावा.
बोट मोड जरा एक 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 मोड. आई तर खावा म्हणायला कोणाला पण नेट येते का?
कुठे खायचं कुठे आणू खायचं का आणू? कोणीच खाऊ नका, मीच खाते आपली.
अण्णा कोणीकडे गाडी घेऊन आता?
पोरा नाही, पोरा नाही चाललं अण्णा. पोरं बसायची नाही ती, पण अण्णाची गाडी. अण्णा तुमचं पाय पचत नाही तर म्हणते.
एकटीच रोज गाडी रोज गाडी हातात नसल्यामुळं एरबड होते.
अण्णा त्या छोट्या पदारीसारखं दिसतंय ते.
छोट
ते शर्ट तसला घातलाय, उंची अण्णाची कमी आहे. आहे ना?
अण्णा पुढारी येत.
बघून माझ्या गाडीवर पाय पडतो का माझ्या पहिली.
हा ग चोळगी डोकं जरा वायसा ग, काय तू विषय बदलते लगेच.
तुम्ही बास बास केला हात म्हणलं.
दुखतंय कणकरी आलंय म्हणून मी कधी बसतो का एका जाग्याला?
सत्तर जागेला फिरता काय?
घरात कदा माळवं संपलंय आता सगळं.
फॅन लावलाय म्हणते कुठे. हा नाही की कालवणा नाही काय, बटाटे पण नाही ते. मटकीच्या डाळीशिवाय घरात काय नाही दुसरं.
आता काय करा
सोयाबीन आहे, सोयाबीन.
मित्रांनो, मी पडलोय बघा आता आजारी.
मग काय करावं आता? त्यांनी दवाखान्यात नाही तर मला यावं का? तुमचं तुम्हाला दवाखान्यात जाईना का? हा
माझी माया कोण सुद्धा करणार नाही.
अजून कसली माया करायची तुमची?
कोण करणार ती माया? बायको करते ती पण अशी येरबाळ लागत थोडं थोडं.
मांडू झोपल्यावर वरण मी दाबलं का माझ्या मांडीला भार पडतोय.
असं कुठं असतंय?
<laughs> माझ्या मांडीला खाली मांडी मोडते माझ.
अगं चोगी जरा अंगात बळ बिळ आहे का नाही?
पाण्यानं भरवलं अंग सगळं बिस्किट आणि त्याला दह्या न्यावं लागतंय आता.
बापानं काय खायला घातलं होतं का नव्हतं लहानपणी?
लहानपणी आता राहिलं काय माझ्या पोटात?
लहानपणी तिला सरस तर होतं, काय काय कमी नव्हतं. बाजारला मी गेलो की पिशवी भरली
अण्णा गेल्यावर खाय असायचं, आई गेल्यावर कमी असायचं. <laughs> आई बाजारला गेली,
काय नका
पिणारा माणूस खायला लय आणतो हे निश्चित आहे एवढं. <laughs>
बाजार कमी काय खायला लय.
मालकानं पैसे नाही देणार पुरतं.